जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham InfoSeva यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजेच शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेतील सोयाबीन व तूर या दोन पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास नम्र विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात आजचे सोयाबीन व तूर या दोन पिकांचे बाजारभाव. वळूयात व्हिडिओकडे. मित्रांनो, सुरुवात करूया जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला सोयाबीन आवक झाली तीनशे तेहतीस क्विंटल. किमान बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक पाचशे पाच क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे रुपये. बार्शी वैराग कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार आठशे चौसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार नऊशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार शंभर रुपये. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चार हजार क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे पंचवीस रुपये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सहाशे पाच क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार आठशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार एकशे साठ रुपये. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चार हजार दोनशे सहा क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार चारशे तेरा रुपये. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक नऊशे एकसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार दोनशे चोवीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव चार हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार आठशे पाच क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार चारशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. चिखली कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे चाळीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे पंचवीस रुपये. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीन हजार दोनशे बारा क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार सातशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार सहाशे रुपये. बीड कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सहाशे अडुसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार एकशे एक रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार आठशे दोन रुपये.
वाशिम कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीन हजार क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार दोनशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. वाशिम अनसिंग कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सहाशे क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये. उमरेड कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चारशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे दहा रुपये. मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे चाळीस रुपये. परतूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे एकोणनव्वद क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार नऊशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे रुपये. देऊळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे दोन रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार रुपये. औराद शहाजानी कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चारशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार चारशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. मुरुम कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक पाचशे पंधरा क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार एकशे दोन रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे छत्तीस रुपये. आणि बाभुळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सातशे पासष्ट क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार आठशे पंचावन्न रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे रुपये. मित्रांनो, आता आपण पाहूया तूर या पिकाचे बाजारभाव. तूर पिकासाठी सुरुवात करूया कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीला तुरीची आवक झाली एकशे दहा क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक दोनशे पन्नास क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार आठशे रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान बाजारभाव नऊ हजार रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक एक हजार एकशे एकसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव दहा हजार रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार दोनशे रुपये. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक नव्वद क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार तीनशे पंचावन्न रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार रुपये.
वाशिम कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक सहाशे क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार सातशे तीस रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये. आणि सर्वात शेवटी मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती तुरीची आवक दोनशे क्विंटल, किमान बाजारभाव नऊ हजार पाचशे पंचवीस रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार सातशे पासष्ट रुपये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.